चिखलदरा तालुक्यातील एकमेव आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी चुरणीची निवडणूक घेण्यात आली असता यामध्ये दोन पॅनल आमनेसामने उभे होते. यामध्ये प्रहार प्रणित परिवर्तन पॅनल व समता पॅनलचा समावेश होता. समता पॅनलचे 13ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले व प्रहार प्रणित परिवर्तन पॅनलचा एकही सदस्य निवडून न आल्याने यांचा धुव्वा उडाला. चुरणी आदिवासी सेवा सहकारी सोसायटीमध्ये सहकारी पॅनलचे 13 पैकी 13ही उमेदवार विजयी. राहुल येवले व सहदेव बेलकर यांच्या नेतृत्वात दणदणीत विजयी झाल्याने उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन केले. बाबूलाल बेठेकर, गोमा जामुणकर, भैयालाल मावसकर, रामप्रसाद पंडोले, लाहुजी येवले, राजा येवले, नारू मुंडे, शंकर भुसून, बाबूलाल सेऊलकर, फुलकाबाई, पुणाजी येवले, रमला धुर्वे. पूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या अत्यंत चुरशीचे या निवडणुकीमध्ये प्रहारचे दिग्गज उमेदवार यांची मोठी हार झाली आहे. यामध्ये विशेष सहकार्य सरपंच सोनाजी सावलकर, सरपंच नानू भुसुम, गणेश घुमावरे, सरपंच संजू साकोम, शंकर धिकार, बलराम बेठेकर, तुकाराम निवारे, त्रिमान बेठेकर, राजा भुसुम, रवी सोमकर इत्यादी उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चुरणी.